कोणताही विद्यार्थी महाराष्ट्रात भागाकार येत नाही असा एकही विद्यार्थी नाही, हे माझं विधान आहे. आता हे विधान बरोबर आहे का चूक आहे ते माईक मध्ये तुम्ही सांगायचं. तुम्हाला जे वाटतं ते सांगा, मी काय पण बोलेन इथं. हे खरं आहे का मी काय पण बोलेन? ओ माईक कुठं आहे तो माईक? प्रातिनिधिक स्वरूपात एक शिक्षक बोला प्लीज, मला प्रतिसाद द्या. प्रातिनिधिक स्वरूपात बोला कोण पण. संघटनेच्या नेत्यांना पहिलं प्राधान्य की सर तुम्ही बोलाच. आहेत का नेते कोण माझे बंधू इथं? हॅलो प्लीज बोला, कुणीतरी एक जण बोला ना. सर बोला. माझ्या भगिनीकडे द्या, माझ्या भगिनीकडे द्या. कोण पण बोला, एक जण बोला फक्त, थोडा संवाद करू आपण. बरं ठीक आहे, प्रश्न बदलतो मी, प्रश्न बदलतो सर, मी प्रश्न बदलतो. प्रश्न असा आहे, नाही नाही तिथं आणतो, तिथंच आणतो. हा प्रश्न असा आहे, माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं लक्ष या प्रश्नाकडे मी वेधू इच्छितो की आपल्या शाळेमध्ये तुम्ही जे दररोज शिकवता तो अनुभव लक्षात घेता, तुम्ही इतके वर्ष शिकवता तो अनुभव लक्षात घेता, आपल्या ज्या गणितातल्या चार मूलभूत क्रिया आहेत, बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार आणि भागाकार आहे, या चार क्रियापैकी कोणत्या क्रियेमध्ये आपले विद्यार्थी सर्वाधिक मागे आहेत असं तुमचं मत आहे? सगळ्यांचं म्हणणं मान्य आहे? हा, आवाजी मतदानाने जर एखादा मुद्दा पास झाला असेल तर कशाला वेळ घालवायचा त्याच्यामध्ये, बरोबर आहे का? आता भागाकार, तर तुमचा जो विद्यार्थी आहे की तुम्ही शिकवल्यानंतर एकदा, दोनदा, तीनदा, चारदा प्रयत्न केल्यानंतर जो शिल्लक राहतो ना तो विद्यार्थी तुम्ही मला द्यायचा आणि मी तुमच्या समोर एक भागाकाराची पद्धत त्याला शिकवणार. असं एक वर्कशॉप आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं जर शिकवलं तर तुम्ही भागाकार येत नाही असा जो तुमच्या डोळ्यासमोर धरलेला विद्यार्थी आहे किंवा तुमच्या अनुभवातला विद्यार्थी आहे, तुमच्या अनुभवाला असं येईल की भागाकार येत नाही असा विद्यार्थीच नाही त्या कार्यशाळेमध्ये. का इतक्या सोप्या पातळीपर्यंत जायचं, इतक्या सोप्या पातळीपर्यंत जायचं की चार चॉकलेट आहेत दोन मुलांना वाटायचे. मूलभूत गणित मध्ये शिकवलं आपल्याला, चार चॉकलेट दोन मुलांना वाटता येत नाही असं बीड जिल्ह्यामध्ये कुणाच्या शाळेमध्ये मुलं आहे मला सांगा, आहे का कुणाच्या शाळेमध्ये? याला कृतीयुक्त भागाकार म्हणायचं, शैक्षणिक साहित्याच्या मदतीने भागाकार म्हणायचं. इतकं बेसिकला जाणं म्हणजे रमणी पॅटर्न.
काय नाही वेगळं रमणी पॅटर्न. आता रमणी पॅटर्न म्हणल्यानंतर तुम्ही कुठले तरी ग्रंथ उघडचाल, त्याच्यात रमणी शब्द शोधताल, त्याचा शोध लागायचा नाही वगैरे वगैरे होईल, म्हणून आपण काय केलेलं आहे किंवा आपल्याच जिल्ह्याचा स्वाभिमान जरेवाडी पॅटर्न म्हणूया. ज्या शाळेच्या शिक्षकाला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तो ह्या दागिना आहे, आमच्या शिक्षण विभागाचा दागिना आहे, त्याला बाउंड्रीमध्ये घेत नाही. मी धाराशिव जिल्ह्याच्या मी बाउंड्रीमध्ये घेत नाही त्याला. शिक्षणासाठी कशाची बाउंड्री आहे? डोंगराच्या कडेला 900चा पट केलेला आहे, शिक्षणाची आळंदी करून ठेवली आहे शिक्षकांनी इथं. आणि म्हणून परमपवित्र त्यांचं जे काम आहे त्या कामाचा वसा माझ्या प्रत्येक शिक्षकांनी घ्यावा या हेतूने त्याला जरेवाडी पॅटर्न म्हणलेलं आहे. जरेवाडी भाग्य उजळलं हा पॅटर्न पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये वापरला जातोय. आणि अण्णांना मी विनंती करू इच्छितो, अण्णा तुम्ही ज्या तळमळीने माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे बैठक लावली होती, महाराष्ट्रामध्ये प्रचंड पाऊस पडत होता, अनेक अधिकाऱ्यांना त्या बैठकीपर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं आणि अण्णा तिथं आपली बाजू मांडत होते, त्याचा जिवंत साक्षीदार मी आहे. त्या बैठकीला मलाही बोलावलेलं होतं. आता मुख्यमंत्री स्वतः जरेवाडी पॅटर्न काय आहे हे पाहण्यासाठी इथं जर नाही आले तर मी तुम्हाला सांगतो, आदित्य सरांनी इतकं वर्क केले त्याच्यावरती. हे जे डॉक्युमेंट आहे ना हातामधलं, हे डॉक्युमेंट महाराष्ट्रातल्या कुठल्याच जिल्ह्यामध्ये नाही. सर्व शिक्षण विभागाचा अर्क एकत्रित करून बीड जिल्ह्याचे एक स्वतंत्र परिपत्रक तयार केलेलं आहे. माझ्या सर्व बंधूंना आणि भगिनींना विनंती आहे की एकदा याला मन लावून वाचा, काय आवडतं त्याला मन लावून अंडरलाईन करा. आणि मित्रांनो, वाचन हे फक्त वाचण्यासाठी न ठेवता जगण्यामध्ये उतरवण्याची संधी त्याला आहे. शाळेमध्ये जाण ती 5 मुलं घ्याच, कशाला पाहिजे आपल्याला 2026 आणि 27. आम्ही या पद्धतीने जर गेलो तर या जून मध्येच असं घोषित करू शकतो की आमच्या शाळेमध्ये भले हे बघा, आता निपुणचं काय वैशिष्ट्य आहे, निपुणमध्ये जे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान नावाचे शब्द आहे. पायाभूत साक्षरतेचा अर्थ कळलाय का आपल्याला? कोणी पण सांगा माईक मध्ये एकदा, पायाभूत साक्षरता कशाला म्हणलंय? आता तुमच्यापर्यंत तो विषय न आल्यामुळे काही नाही सांगता आलं तर माझा काही तुमच्यासाठी तो यक्ष प्रश्न असा अजिबात समजू नका, मी आहे ना. पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान असे जे 3 शब्द आहेत त्याच्यामध्ये फक्त पायाभूत साक्षरता याच्यावर बोलतोय, संख्याज्ञान मी क्लोज करून घेतलाय.
पायाभूत साक्षरता म्हणजे ज्या विद्यार्थ्याला वाचन, लेखन, मूलभूत क्रिया येतात तो विद्यार्थी पायाभूत साक्षरता पूर्ण केलेला असं म्हणता येईल.
अतिशय धन्यवाद मॅडम. याच्यामध्ये अधिक अचूक अर्थाकडे आपण जाऊया. पायाभूत साक्षरता याचा अर्थ आहे अर्थपूर्ण वाचन करता येणे, बस संपला अर्थ त्याचा.
निपुण हा मराठी शब्द नाही, मराठीसारखा वाटतो, तो NIPUN आहे. राष्ट्राने पुढाकार घेतलेला आहे की शाळेत येणाऱ्या मुलांना अर्थपूर्ण वाचता यावं, असा त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून अर्थपूर्ण वाचता येणे एवढाच त्या पायाभूत साक्षरतेचा अर्थ आहे. आणि संख्याज्ञानचा अर्थ असा आहे की संख्याज्ञान आणि चार मूलभूत क्रिया त्या विद्यार्थ्याला आल्या पाहिजे. आता मूलभूत क्रियावर थोडंसं बोलू आपण. भागाकार येत नाही हे घोषित झालं सगळं, ठीक आहे. आता पहा, मूल कितव्या का इयत्तेत असेना, 1 ते 8 मधली कोणती इयत्ता तुमच्या डोक्यातली धरा तुम्ही. 1 अधिक 1 त्याला यावं का येऊ नये, एवढीच अपेक्षा, बाकी काहीच नाही. फक्त गेल्यानंतर एक प्रयोग करा, मुलं असे लांब लांब बसवायचे आणि मुलांना सांगायचे की 1 अधिक 1 लिहा, त्याचं उत्तर तयार करा. सगळ्यांचं उत्तर बघण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येतो. प्रत्येक वेळेला विद्यार्थ्यांनी आपल्यापर्यंत येण्याची गरज नाही. आता आम्ही त्यांच्यापर्यंत जाणार आहे, तुम्ही जागेवरच बसा, मी येतो तुमच्यापर्यंत. सगळी मुलं लिहितात का पहा. कुठल्या तरी शाळेमध्ये कुठले तरी मुलं चुकतील का चुकणार नाहीत? चुकतील. आता पहा, याच्या इतकं अण्णा स्पष्ट मत माझे शिक्षक जर देत असतील, वेगळी चाचणी माझ्या शिक्षकांची कशाला? जे मूल चुकणार आहे त्या चुकलेल्या मुलाला 1 अधिक 1 यावं याच्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करता येतो तो करा. त्या मुलाला ईश्वर मानून करा. तिथं करत असताना अरे बाबा तिथं शिवसाहेबांच्या समोर आश्वासन देऊन आलोय तुला शिकवण्यासाठी, तुला 1 अधिक 1 आलं पाहिजे, नाहीतर तू शाळेमधून 1 वजा 1 झाला पाहिजे, दोन्हीपैकी एक जे घडल ते हो. जरेवाडीच्या शाळेला 900 विद्यार्थी वाढण्याचं हेच कारण आहे की 1 अधिक 1च होत गेले तिथं, 1 वजा 1 होत गेले नाही, 1 अधिक 1 होत गेले म्हणून 900 विद्यार्थी आहेत एवढ्या डोंगरामध्ये. तो विद्यार्थी आपल्या शिकवण्यामुळे घरी बसणार नाही, या त्याला आनंददायी शिक्षण आपण म्हटलेलं आहे, तो रमणी पॅटर्न आहे. विद्यार्थ्याला मी शिकवतो हे सुद्धा कळू द्यायचं नाही. आपल्या ह्याच्यामध्ये आले बघा, दुपारच्या सत्रामध्ये आमच्या जरेवाडीचे विद्यार्थी कमी संपादनूक असलेल्या विद्यार्थ्यांची संपादनूक सुधारण्यासाठी दुपारच्या सत्रामध्ये मोठ्या इयत्तेतले विद्यार्थी त्यांना घेऊन बसतात. हा उपक्रम त्याच्यामध्ये आलेला आहे आणि याचं प्रशिक्षण तुम्हाला गेल्या वर्षी सगळ्यांना दिलंय. अध्ययन समृद्धीचे व्यवस्थापन हे जे प्रशिक्षण गेल्या वर्षी झालं त्याच्यामध्ये विषय मित्र नावाची संकल्पना दिलेली आहे आपल्याला. विषय मित्र संकल्पनेचा वापर करा. आता पहा अण्णा, ह्याच्यामध्ये अजून एक मोठी गोष्ट लपलेली आहे. हे काम करण्यासाठी शिक्षकांनी जास्त काम करायचं नाही. आता सगळेजण सांगतील की हे काम शिक्षकांनी करायचंय, शिक्षकांनी जास्त काम करायचं नाही. आपण काम केल्यामुळे 5 मुलं राहिलेली आहेत, 35 मुलं शिकलेली आहेत.
मी 35 मुलं शिकलेले आहेत त्याला लगेच जोडणार बरं का. आपण काम केल्यामुळे 5 मुलं राहिलेली आहेत. त्या 5 मुलांचं पूर्णपणे एकांगी तुम्ही तुमच्यावरती ओझं लादून घेऊ नका. शिक्षण ही प्रक्रिया आहे, प्रक्रियेमध्ये अनेक घटक समाविष्ट असतात, त्या अनेक घटकाचा तो दुष्परिणाम आहे. आता कोणत्या घटकाचा दुष्परिणाम आहे त्याचा शोध घेण्यात अजिबात वेळ घालवायचा नाही. 1 अधिक 1 त्याला आलं पाहिजे. 1 अधिक 1 जर त्याला 1 येत असेल तर 1 अधिक 2 येण्यामध्ये काय अडचण येऊ शकते? 1 अधिक 1 करणारा विद्यार्थी 1 अधिक 2 करू शकेल का करू शकणार नाही? करू शकेल हा शब्द ज्या शिक्षकाच्या तोंडामध्ये आहे तो शिक्षक हे अभियान यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून निपुण भारतची जी पूर्तता आहे, जी आपल्या शाळा शाळातून राहिलेली आहे त्या 5 विद्यार्थ्याच्या माध्यमातून, ती पूर्तता करण्यासाठी हे अभियान आहे. शासनाचा हा कार्यक्रम अगोदरच चालू आहे, सगळं चालू आहे. आपलं त्याच्यामध्ये जे दुर्लक्ष झालेलं होतं ते दुर्लक्ष केंद्रीकरण, ज्याप्रमाणे सूर्याची विस्तीर्ण झालेली किरणं एकत्रित करून भिंगातून जी त्याची शक्ती एकत्रित केली जाते आणि त्याच्यातून आग आणि जाळ असा निर्माण केला जातो, तो आग आणि जाळ इतक्या शिक्षकाची किरणं एकत्रित करून करण्याचा प्रयत्न या प्रशासनाने केलेला आहे. आणि 36 जिल्ह्यामध्ये असा पुढाकार घेणारा हा एकमेव जिल्हा आहे.